बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. करवीर नगरीचा सांस्कृतिक आणि नाट्य ठेवा असणारं संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह आगीमध्ये नामशेष झालं. ही सर्वांसाठीच वेदनादायी बाब आहे. मात्र राज्य शासनाकडून 20 कोटी रुपये आणि नाट्यगृहाच्या विम्याचे मिळणारे 5 कोटी असे एकूण 25 कोटी रुपये खर्चून केशवराव भोसले नाट्यगृहाची युद्धपातळीवर पुन्हा उभारणी केली जाईल आणि Kolhapur चं सांस्कृतिक वैभव जपलं जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज Kolhapur आत दिली. नाट्यगृहाच्या जळीत प्रकरणाची चौकशी करण्यासाठी शासनानं 4 सदस्यांची समिती नेमली आहे. या चौकशीमध्ये दोषी आढळणाऱ्यांवर कारवाई होईल असंही मुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केलं. Kolhapur चा ऐतिहासिक सांस्कृतिक ठेवा असणारं संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह गुरुवारी रात्री आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. सुरुवातीला ही आग शॉर्ट सर्किटनं लागली असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला, पण महावितरण कंपनीनं हा अंदाज खोटा ठरवल्यानं आता नाट्यगृहाच्या आगीनंतर संशयाचा धूर निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Kolhapur आत येऊन आज सायंकाळी नाट्यगृहाची पाहणी केली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांकडून त्यांनी या घटनेची माहिती घेतली. पाहणीनंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधत ही घटना सर्वांच्याच मनाला वेदना देणारी ठरल्याचं सांगितलं. शासन या नाट्यगृहाची युद्धपातळीवर पुन्हा उभारणी करेल, यासाठी शासनाकडून 20 कोटी रुपये तर नाट्यगृहाच्या विम्याचे मिळणारे 5 कोटी रुपये असे एकूण 25 कोटी रुपये निधी खर्च करून ही वास्तू पुन्हा नव्यानं उभारली जाईल असं मुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केलं.
हे नाट्यगृह उभं राहणं पुन्हा हे महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे आयुक्त आणि कलेक्टर यांनी मला माहिती दिलेली आहे की याचं इन्शुरन्स देखील काढला होता विमा आणि तो 5 कोटीचा विमा आहे आणि त्याचबरोबर या संपूर्ण जशी वास्तू होती पूर्वी तशी वास्तू पुन्हा उभी करण्यासाठी त्यांनी एस्टिमेशन केलेलं आहे 25 कोटीचं. त्यामुळे यामध्ये 20 कोटींची आवश्यकता आहे. सरकार शेवटी सर्वसामान्यांच्या भावनांचा आदर करणारं सरकार आहे, त्यामुळे 20 कोटी रुपये सरकारच्या वतीने या नाट्यगृहाला दिले जातील आणि एकूण जशी 5 कोटी विम्याचे आहेत ना, 5 कोटी विम्याचे, 5 कोटी विम्याचे आणि 20 कोटी असे 25 कोटीमध्ये हे नाट्यगृह जसंच्या तसं उभं राहील आणि एकदम युद्ध पातळीवर हे नाट्यगृह पुन्हा या कोल्हापूरकर वासियांच्या सेवेसी उभं राहील अशा.
केशवराव भोसले नाट्यगृहाच्या जळीत प्रकरणाची चौकशी करण्यासाठी महापालिकेतील 4 अधिकाऱ्यांची चौकशी समिती नेमली आहे. या समितीचा अहवाल सुद्धा लवकरच सादर होईल. मात्र त्यामुळे दोषी असणाऱ्यांची गय केली जाणार नाही असंही मुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केलं.
तो चौकशीचा भाग आहे, ती चौकशी होईल आणि त्याच्यामध्ये निग्लिजन्सी असेल व कुणाचं काही त्याच्यामध्ये दोष असेल तो त्याच्यावर पुढे कारवाई होईल. परंतु हा एक चौकशीचा भाग, कारवाईचा भाग वगळला तर हे मोठा जो विषय आहे हे नाट्यगृह पुन्हा उभं राहणार.
यावेळी Kolhapur आतील कलाप्रेमींनी मुख्यमंत्री शिंदे यांना मागण्यांचं निवेदन दिलं. तसंच Association of Architect and Engineers या संस्थेचे अध्यक्ष अजय कोराणे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं मुख्यमंत्री शिंदे यांना निवेदन देऊन केशवराव भोसले नाट्यगृहाच्या उभारणीत सर्व प्रकारचं तांत्रिक सहकार्य देण्याची जबाबदारी स्वीकारत असल्याचं सांगितलं. यावेळी उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, पालकमंत्री हसन मुश्रीफ, माजी आमदार अमल mahadik, चंद्रदीप नरके, राजेश क्षीरसागर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.